हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाक न बनवता तिळाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर लाडू बनवण्यासाठी आपण या ठिकाणी दोन वाट्या तीळ घेतलेली आहे आणि सोबतच दोन वाट्या गूळ देखील घेतलेला आहे. गूळ आपण या ठिकाणी चांगलं बारीक कुटून घेतलेला आहे. तुम्ही किसणीने किसून घेतला तरीही चालेल. आता आपण ही तीळ कढईमध्ये भाजून घेऊया. आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ आपल्याला ॲल्युमिनियमच्या किंवा मग नॉनस्टिक कढईमध्ये भाजायची आहे, जेणेकरून ही करपणार नाही. आणि तीळ भाजताना गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे, ज्यामुळे आपली तीळ ही पूर्णपणे भाजली जाईल. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपली तीळ या ठिकाणी भाजून झालेली आहे. आता आपण हिला परातीमध्ये थंड करण्यासाठी पसरून घेऊया. आपण ही तीळ चांगली पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आपली तीळ या ठिकाणी थंड करून झालेली आहे. आता आपण हिला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी तीळ टाकून तिला चांगलं बारीक दळून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी थोडीशी तीळ टाकलेली आहे आणि हिला आपल्याला जास्त बारीक दळायचं नाहीये, अगदी थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, ज्यामुळे लाडू दिसायलाही छान दिसतील. आता आपण हिला दळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपली तीळ या ठिकाणी दळून झालेली आहे. आपण अशा पद्धतीची ही तीळ दळून घेतलेली आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही. आता आपण यामध्ये जो आपण गूळ काढून घेतलेला आहे तो टाकूया आणि यालाही चांगलं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. याला चांगलं दळून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपली तीळ आणि गूळ या ठिकाणी छान असे मिक्सरमध्ये दळून झालेले आहेत. या पद्धतीचा आपल्याला पूर्ण तीळ आणि गूळ दळून घ्यायचे आहेत. आता आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपले तीळ आणि गूळ छान असे दळून झालेले आहेत. आता आपण यांना हाताने चांगलं एकजीव करून घेऊया. आपण कणिक जशी मळतो तसं आपल्याला याचं मळून घ्यायचं आहे, ज्यामुळे जो गूळ आहे तो पूर्ण मिश्रणामध्ये मिसळेल.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे ladoo तयार करूया. तर हे आपण यातलं थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे आणि याला असं वाळून घेतोय. तर तुम्ही बघू शकता किती छान असा ladoo तयार झालेला आहे. आता आपण असे सर्व ladoo तयार करून घेऊया. तीळ आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असते, त्यामुळे आपण असे पदार्थ करून खायला हवेत. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपले छान असे तीळ आणि गुळाचे ladoo बनवून झालेले आहेत. हे ladoo बनवण्याकरता जास्त वेळ लागत नाही आणि खायला सुद्धा खूप छान लागतात हे ladoo. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही पद्धत वापरून नक्की ladoo बनवून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.